स्पेशल ऑफर स्पेशल ऑफर स्पेशल ऑफर विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त अकरा रुपये किलोप्रमाणे कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत वॉश गांडूळ खताचे बेड वेस्ट डिंग फोर्सेस तसेच गांडूळ बीज मिळेल गांडूळ खताची वैशिष्ट्ये शंभर टक्के खात्रीशीर गांडूळ खत मिळेल जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपिकता वाढवण्यासाठी मदत करते जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते कमीत कमी खर्च जास्तीत जास्त उत्पादन गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले शंभर टक्के शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध अधिक माहिती करता संपर्क करावा संपर्क श्री प्रशांत पेडणेकर मोबाईल क्रमांक सत्याहत्तर दहा शून्य शून्य सहासष्ट सत्याहत्तर आमचा पत्ता मुकमपोष्ठ कुंभवडे तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग देवगड तालुक्यातील किंजवडे खालचीवाडी ते बाईतवाडी कदमवाडी जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील साकव गेली दहा वर्षी नादुरुस्त आहे साकव सद्यस्थितीत पूर्णपणे धोकादायक बनला असून ग्रामस्थ जीव मुठीत घेऊन या साकोवरून ये जा करत आहेत गावातील शेतकरी पावसाळ्यात आपल्या शेतात जाण्यासाठी व पलीकडील बाईतवाडी कदमवाडीच्या संपर्कात राहण्यासाठी साकवाचा उपयोग करतात श्रमदानातून ग्रामस्थ पारंपरिक बांबू फोपळीच्या सहाय्याने तात्पुरती डागडुजी करून ये जा करतात साखवाच्या ठिकाणी कायमस्वरूपी छोटा पूल व्हावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहेत सामोरे जाण्याचं एवढं तात्पर्या आम्ही उपयोजन सुद्धा केलं काय एकदम तो जीव मुठीत घेऊन आम्ही दोन्ही वाढीतली माणसं कदम बाईतवाड़ी हां एकतर आमचं जीव मुठीत घेऊन आम्ही तो प्रवास करतो एकतर पाणी येतं आहे आता पाऊस पडतो आहे त्याच्यामुळं एवढी हा म्हणजे मु जीव मुठीत घेऊन आम्ही कोणतरी त्या त्या, त्या पुलावरून पडणारच नक्की शंभर टक्के सांगण्याची काही गरज नाही कोण शासन कोण कोण म्हणजे ल लक्षात देत नाही आहे आमचं येणं जाणं म्हणजे का आमचं दळण म्हणा एकतर आमचं येणं जाणं दुकानं वगैरे आहेत जवळ म्हणून आम्ही दोन्ही वाढीतली माणसं येतो आम्ही कारण आम्हाला हे बघा आता हे पिशवी घेऊन आलो दळणासाठी हां आता छत्री ही पिशवी आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे तुम्ही होत आहे म्हणून बघितला कसं कसं धरून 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 आलो जवळ म्हणून आलो मी आता लांब असतं तर कुठे जायचं आम्ही हां एकतर आमची एवढी हालत झाली आहे आम्हाला पान सुपारी मिळते वेळी इतर पान खाणारी माणसं कुठेतरी येतो आम्ही दळण घेऊन हे ते आता काय करायचं दोन्ही वाडीतल्या माणसाने किंवा इथली माणसांची शेती आहे तिथे कसं जाणार घेऊन ट्रॅक्टर म्हणा किंवा काय कसं माणसं जातील लेडीज जातील काय कसं जाणार तिथून घेऊन हां ह्या लोकांची ह्या सुरवेवाडी घाडीवाडी यांची शेती स्थिती आहे आमची आहे ते आम्ही मरू दे कसं तरी येऊ आम्ही हां पण ह्या लोकांनी काय करायचं कसं जायचं तिथून त्या पुलावरून आणि शेती करायचं उपवाशी मारण्याची पाळी आहे हां अशी परिस्थिती आहे काय आता करायचं ते ठरवा आता काय करायचं आम्ही तरी आम्ही काय येतो जातो आहे जीव मुठीत घेऊन येतो जातो काय करायचं या पुलाची अवस्था अशी झाली आहे खालचा भाग जो आहे तो पूर्ण कजून गेला तो आणि पडून गेलाय तो आणि एका बाजूला तो साख वाकून गेलाय म्हणजे काहीच शिल्लक नाही आहे गेल्या वर्षी ग्रामस्थांनी खांबट टाकून कुठेतरी जाण्यासाठी आपलं साधारण हे केलं आता काय बघितलं तर एकदम खचूनच गेला तो काय नाही राहिलंच नाही आहे सडून गेले आहेत सडून म्हणजे काय म्हणजे शिल्लकच राहिलं नाही बघायला गेलं तिथे वस्तू तिथे बघितलात ना तर काय कसं जाते माणसं येत आहेत आणि काय करताय ते काय सांगण्याची गरजच नाही सडून गेले आहेत पत्रे खाली बी राहिलं नाही दोन्ही बाजूने काय राहिलं नाही एका बाजूने तो गेलायच तो एकदा दोन तीन माणसं एका दणक्यात आली ना तो खालीच जाईल माणसासाठी अशी परिस्थिती आहे समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि राहा अपडेट